वर्षा विहारासाठी येणाऱ्या पर्यटकांची जुन्नर पोलीस स्टेशनकडून तपासणी. राज्यात सर्वदूर पाऊस पडत असून जुन्नर तालुक्यातही पाऊस पडत असून नाणेघाट, दर्याघाट तसेच आंबा हातवीज या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून अनेक पर्यटक या ठिकाणी वर्षा विहारासाठी येत आहेत. वर्षविहारासाठी जाताना शासनाने घालून दिलेल्या नियमाप्रमाणेच पर्यटकांना त्या ठिकाणी वर्षा विहाराचा आनंद घेता यावा म्हणून जुन्नर पोलीस स्टेशनच्या वतीने पर्यटकांच्या गाड्यांची तपासणी करण्यात येत आहे. पर्यटकांबरोबर काही मद्य आहे का याची देखील कसून तपासणी करण्यात येत आहे. अनेक पर्यटक वर्षाविहारासाठी आल्यानंतर मद्यप्राशन करून त्या ठिकाणी गोंधळ घालतात, धोक्याच्या ठिकाणी जाऊन सेल्फी काढतात. त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून अशा प्रकारे गाड्यांची तपासणी या ठिकाणी करण्यात येत असल्याची माहिती जुन्नर पोलीस स्टेशनच्या वतीने देण्यात आली. पर्यटकांनी निसर्गाचा मनमुराद आनंद घेण्यासाठी शासनाने घालून दिलेल्या नियमानुसारच पर्यटन करावे असे आवाहन जुन्नर पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात आले. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज चोवीस तास, सुराळे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.